लाडकी बहीण योजना होणार बंद. कुठून आली ही न्यूज? कोणी सांगितली? कोणत्या खासदारांचा आहे हा दबाव लाडक्या बहिणींवर? लाडकी बहीण योजना होणार बंद. काय आहे यामागची सर्वात मोठी बातमी? सर्व लाडक्या बहिणींना जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. लाडकी बहीण योजना होणार बंद, काँग्रेसचे खासदारांचा मोठा दावा, त्या 50 लाख बहिणीत तुमचा तर नंबर नाही ना? लाडकी बहीण योजना याविषयी सातत्याने धाकधूक लागली आहे. या योजनेतून काल परवा 9 लाख महिलां बाद झाल्या, त्यामुळे सरकारचा कोटी वाचले. आता ही योजना हळूहळू बंद करण्याचा दाव असल्याचा आरोप खासदारांनी केला आहे. कोण आहे हे खासदार? यांनी लाडकी बहीण योजना बंद करण्याचा आरोप देखील केला आहे. लाडकी बहीण योजनेच्या तिजोरीत भार टाकत असल्याचा आरोप सुरुवातीपासूनच करण्यात येत आहे. सुरुवातीला सरसकट असणारी ही योजना निकषाच्या जाळ्यात अडकत आहे. पूर्वी सर्वच लाडक्या बहिणी होत्या, तर आता गरजू बहिणींनाच योजनेचा लाभ देण्याचा प्रकार समोर येत आहे. या योजनेत काल परवा 9 लाख बहिणीसुद्धा बाद झाल्या आहे. त्यामुळे सरकारने 20 कोटी वाचले. ही योजना हळूहळू बंद करण्याचा डाव असल्याचे आरोप खासदार यांनी यांच्यावर केला आहे. त्यामुळेच एक खळबळ उडाली आहे. 2100 रुपये कधी येणार हे अजून देखील कुणालाही माहिती नाही. 2100 रुपये कधी येणार? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राज्यातील लाडक्या बहिणींना 1500 रुपये दरमहा देण्यात आले. त्याचवेळी बहिणींना महायुती सरकारने 2100 रुपये देण्याचे भरभरून आश्वासन दिले आले. महायुतीमधील त्रिमूर्ती या विषयाची घोषणा अनेक प्रचार संमेलनामध्ये केल्या. या विषयाचा कोणताही निर्णय घेतला आला नाही. त्यातच निकष लावल्याने लाडक्या बहिणी हिरमुसल्या. त्यांचे यापूर्वीचे हप्ते वसूल करण्यात येत नसले तरी भाऊरायांकडून यापुढे ओवाळणी मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. लाडकी बहीण योजनेत आता बरेच जणांना 2100 रुपये देखील आले नाही आणि 1500 रुपये देखील आले नाही. बऱ्याच लाडक्या बहिणी या योजनेतून बाद झाल्या आहेत. खासदार कल्याण काळे यांचा दावा आहे. जालना येथील काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी मोठा दावा केला आहे. लाडकी बहीण योजनेतील निकषाची कसरत पाहता ही योजना हळूहळू बंद करण्यात येण्याचा दावा त्यांनी केला. 9 लाख बहिणींनी योजनेतून वगळण्यात आल्याचा दावा देखील केला. पण प्रत्यक्षात हा आकडा 50 लाख इतका मोठा होणार असल्याचा दावा काळे यांनी केला. राज्यातील 50 लाख बहिणींना योजनेतून बाद करण्यात येणार असल्याचे ते म्हणाले. इतकेच नाही तर हळूहळू ही योजना गुंडाळण्यात येणार असल्याचा दावाही केला. सरकारच्या तिजोरीतून मोठी खरेदी. ही लाडकी बहीण योजना नव्हती तर सरकारच्या तिजोरीतून मते खरेदी करण्याचा कार्यक्रम होता. हा खळबळजनक आरोपी ही डॉक्टर कल्याण काळे यांनी केला. लाडक्या बहिणींना वाटतं ही योजना म्हणून हे पैसे दिले, पण ते मतांसाठी पैसे दिले होते. महायुतींचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे.
हे आता समोर आल्याचे म्हणाले. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देखील आले नाही आणि 2100 रुपये देखील आले नाही. बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या योजनेतून बाद झाल्या आहे. हे तुम्हाला माहिती होतं का? नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. आपण असेच भारी भारी, आपण असेच लेटेस्ट न्यूज आपल्या चॅनलवर सांगत असतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा.